शालेय तपासणीवेळच्या अनुभूतींचा नजराणा. लेखक संपत गायकवाड. भाग बारावा. योग्य मार्ग सापडल्याशिवाय प्रवास सुरू होत नाही. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेत असताना एकदा वर्गासमोर बोलता बोलता मी चक्कर येऊन पडलो. बोलताना मला थोडं थोडं जाणवत होतं, पण तरी बोलत होतो. बोलून झालं आणि पित्तामुळं चक्कर येऊन बेशुद्ध पडलो. सोबतच्या शिक्षकांनी आणि प्राचार्यांनी शेजारच्या एम डी असलेल्या पाटील डॉक्टरांकडे नेलं. तिथं नेल्यावर मला शुद्ध आली. त्या डॉक्टरांनी एका दुसऱ्या मोठ्या डॉक्टरांचा पत्ता सांगून त्यांच्याकडे घेऊन जायला सांगितलं. मग कुलकर्णी नावाच्या डॉक्टरांकडे मला ताबडतोब नेण्यात आलं. I C यूमध्ये ॲडमिट केलं गेलं. दुसऱ्या दिवशी मुलं भेटायला यायला लागली. संध्याकाळी सात साडेसातच्या दरम्यान भोसले नावाची एक मुलगी भेटायला आली. बरोबर तिची स्मिता नाझरे नावाची मैत्रीण होती. तिच्याबद्दल मी विचारल्यावर म्हणाली, ही माझी मैत्रीण आहे. आम्ही दोघी बरोबरीच्याच, पण मी आर्ट्सला होते आणि ही सायन्सला होती. दहावीपर्यंतचं आमचं शिक्षण मात्र एकत्रच झालं. मी स्मिताला विचारलं, किती टक्के मार्क पडलेत बारावीला? अठ्ठ्याहत्तर टक्के पडलेत. मग तूही हिच्याबरोबर डी एडला ॲडमिशन का घेत नाहीस? नाही, मला समजलंच नाही. सायन्सला असल्यामुळं माझ्या डोक्यातच नाही आलं. वडील काय करतात? त्यांची चहाची गाडी आहे. तिचे वडील खर्च करू शकत नव्हते. मी म्हटलं, अगं मग डी एडला ॲडमिशन घ्यायचं नाही का? शिक्षक होशील, स्वतः कमावशील. काय करणार आहेस तू बी एस सी करून? पण आता वेळ निघून गेली आहे. हे बघ, तुला खूपच चांगले मार्क आहेत. तू आमच्याकडे ॲडमिशन घे. हिच्यापेक्षा एक वर्ष मागं राहशील, पण तू घेच डी एडला ॲडमिशन. भोसलेला सांगितलं की हिला पुन्हा आठवण करून दे. ॲडमिशन घेताना मला येऊन भेटा. दरम्यान हरिहर विद्यालय या शाळेत मी एका कार्यक्रमाला गेलो होतो. कार्यक्रम संपल्यावर मी माझ्या गाडीने कार्यालयात पुढे गेलो. मेहेंदळे नावाच्या बाई रिक्षाने पाठीमागून आल्या. आल्यावर माझ्या टेबलावर त्यांनी एक छानसा पेपरवेट ठेवला. मी विचारलं, हे काय बाई? तर त्या म्हणाल्या, हे टेबलावर ठेवायला आणलंय. पण बाई, तुम्हाला माहीत आहे की मी भेट वगैरे काहीही घेत नाही, म्हणूनच मी हे आणलंय. नाही नाही, मी अजिबात घेणार नाही.
मोठी बहीण म्हणून तरी तुम्ही हे घेतलंच पाहिजे. हे घेतल्याशिवाय मी जाणारच नाही. नाही बाई, उद्या कुणीपण काहीही आणून ठेवेल असं. कुणीपण कसं ठेवेल? ही बहिणीची भेट समजा. मी बरं ठेवा म्हटलं. ते पेपरवेट काहीतरी शंभर सव्वाशेचं असेल. म्हटलं शंभर सव्वाशेचं काहीतरी एखाद्या गरजूला द्यायचं. त्यानंतर पंधरा वीस दिवसांनी डी एडचे प्रवेश सुरू झाले. नेमकी त्यावेळी भोसले नावाची ती मुलगी स्मिता नाजरेला घेऊन भेटायला आली. मला म्हणाली, सर, ही स्मिता नाजरे. हा हा, ती मला हॉस्पिटलमध्ये बघायला आलेली. बरं, तू ओबीसीत वगैरे आहेस का? हो सर, पण माझं जातीचं प्रमाणपत्र नाही. ठीक आहे, तू ओपनमधून फॉर्म भर, तुला ॲडमिशन मिळून जाईल. फॉर्म भरताना शंभर रुपये भरायचे होते. मी तिला म्हटलं, हे शंभर रुपये मी भरीन. तर ती म्हणाली, नाही नाही सर, मी पैसे आणलेत. तू पैसे आणले असशील, पण पैसे मीच देणार. हे काही तुझ्यावर उपकार करत नाही. अगं, त्या एक मॅडम आल्या होत्या, त्यांनी पेपरवेट म्हणून हा शोपीस ठेवलाय. त्याचे पैसे सत्कारणी लागावेत असं मला वाटतं. योग्य व्यक्तीसाठी ते खर्च व्हावेत म्हणून मी तुझ्या फॉर्मसाठी पैसे भरतोय. भोसलेने जरा झापल्यावर तिने पैसे घेतले. मार्क चांगले असल्यामुळं तिला ॲडमिशनही मिळालं. मंगळवार पेठेतून ती मुलगी चालत यायची. तिच्याजवळ फक्त एकच साडी असावी. एकदा मी तिला विचारलं, तुला काही हवंय का, मला सांग. नको सर, आहे तेवढ्यात माझं होतंय. मला काही लागलं तर मी सांगेन. तुम्ही मला इकडं ॲडमिशन घ्यायला लावलंत तेच खूप आहे. ती सेकंड इयरला गेली, पण परीक्षेच्या अगोदर अचानक माझी बदली झाली. नंतर सेकंड इयरचा निकाल लागला. स्मिता सगळ्या कॉलेजमध्ये पहिली आली. समारंभात पहिली आल्यामुळं तिला बोलायला उभं केलं. बोलताना ती अक्षरशः रडत होती. ती म्हणाली, ज्या दिवशी गायकवाड सरांनी मला बोलावून माझे फॉर्मचे शंभर रुपये भरले, त्या दिवशी मी ठरवलं होतं की काहीही करून कॉलेजमध्ये पहिला नंबर मिळवायचाच. प्राध्यापक डॉक्टर विलास पाटलांनी मला फोन करून ही सगळी हकीकत सांगितली. लगेच रुकडीला तिला रयत शिक्षण संस्थेमध्ये शिक्षिका म्हणून हजर राहायला सांगितलं. तिनं मला येऊन सांगितलं. मला म्हणाली, सर, मला जिल्हा परिषदेला नोकरी मिळेल का? मिळेल की, पण ओबीसीची व्हॅलिडिटी हवी. माझ्या भावाचं ओबीसीचं प्रमाणपत्र काढलंय. तुझंही काढून टाक. तिनं तेही काढलं, पण व्हॅलिडिटी सहजासहजी मिळत नाही. भावाबरोबर तिनंही काम करून घेतलं.
ती म्हणाली, सर, जिल्हा परिषदेकडे काम होईल ना? हो, नक्की होईल. तुझी गुणवत्ता कोणीच नाकारणार नाही. लगेच तिचं प्रमाणपत्र वगैरे काढून झालंही. पण ओपनमधूनच तिचं नाव पहिल्याच लिस्टमध्ये आलं. जिल्हा परिषदेकडे ती प्राथमिक शिक्षिका म्हणून नोकरीलाही लागली. ती भेटली की हा सारा पट माझ्या डोळ्यांसमोरून येऊन जातो आणि मनात समाधानाचं भरतं आल्याशिवाय राहवत नाही. स्मिताचे लग्न होऊन तिचाही संसार सुखासमाधानाने सुरू आहे. मार्गदर्शनाशिवाय चालताना वाट चुकणं स्वाभाविक आहे. पण जेव्हा योग्य दिशा कोणी सांगेल तेव्हा उशीर झाला म्हणू नये. तिथून सुरुवात करावी. आपण नक्कीच योग्य ठिकाणी पोचू. इतरांपेक्षा वेळ झाला तरी विनाशापासून सुटका झालेली असते. हेतुपुरस्सर केलेल्या मदतीपेक्षा निरपेक्ष मदतीमुळं मिळालेलं समाधान अधिक सात्त्विक असतं. ते सर्वांनाच सुखावतं. शालेय तपासणीवेळच्या अनुभूतींचा नजराणा. लेखक संपत गायकवाड. भाग बारावा समाप्त.